तर ईडीच्या कारवाईचा फटका शिवसेनेच्या मंत्र्यांना बसतोय का अशी सध्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. ईडीच्या कारवाईचा फटका शिवसेनेच्या मंत्र्यांना बसणार का अशी ही चर्चा सुरू झाली आहे. कारण वसई विरार महापालिका आयुक्तांवर झालेल्या ईडी कारवाईवरून संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय. अनिल कुमार यांच्यावरच्या कारवाईचे धागेदोरे हे मंत्री दादा भुसेंपर्यंत जाऊ शकतात असं संजय राऊतांनी म्हटलंय. अनिल कुमार पवारांची नियुक्ती दादा भुसेंच्या आग्रहाखातर झाली असल्याचा दावा त्यांनी केलाय.
वसई विरार महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्तांवर धाड पडली ईडीची आणि त्यांना त्या पदावर माझ्या माहितीप्रमाणे नियमबाह्य पद्धतीनं बसवण्यात आलं. आणि दादा भुसे यांचा आग्रह होता, हे मी अनेकदा पाहिलं आहे. uddhav thackeray, सन्माननीय uddhav thackeray या राज्याचे मुख्यमंत्री असताना ती नेमणूक व्हावी अशी त्यांची भूमिका होती, पण ती एकनाथ शिंदे यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. आता ज्या अर्थी ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यानं नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात, कारण तो अधिकारी नेमण्याचं काम दादा भुसे यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे, त्यांचे शिफारसपत्र आहे माझ्या माहितीप्रमाणे.